हा जमायले का? हा करा मग, जसं जमल तसं. तुम्ही काय केलं तसं करायला का? करा तू वागा. हा छान. इकडे बघायचं, ह्यांचं हे कसं करायचं तसं बघायचं असतंय. हा एकमेकाचं बघून शिकायचं असतंय, हा कसं जमतंय काय नाही. हा तुम्ही पण हा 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 ते बसाय करायला का? काय करायला होते बसायला? हा छान. तुमचं हे काय चालू आहे? बसायचं आहे का ह्याचं आहे?
बसायचं.
हा हे बसायचं. छान, गुड.
बसायचं.
तुमचं काय चालू आहे? खाली उचलून बघा एकदा, पण खाली चिटकून बसतोय बघा, निघलं पाहिजे असं चिटकवा. बघ काय का कसं झालं, लक्ष करायचं.
सर आमचं लय भारी बनलंय.
तुमचा पाट मोठा आहे का? बर, पाटाचा तुमचा ठीक आहे.
आम्ही बसवायचं.
बर बर ठीक आहे. तुमचा कुठवर आले? हा करा चला. ते ना वागा.
सर आमचं घरी घरी व्हिडिओ पाठवतो का?
हो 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 बनवा. हा गहू बनवतो पण.
गाव बनव.
हा छान छान. हा बनवा.
गौधर तुला चिकून बाई किती पातळ आहे.
खाली चिटकत आहे का बघ माय, खाली चिटकायला काढते, निघून चिटकू द्यायचं नाही खाली फक्त त्याला. हा हा जमलं, राईट, छान मस्त. हे ज्ञानू कर तू पण घे ना, शिकव ह्यांनी कोणाला कसं कसं करायचं काय काय येतं का तुला? करा गणपती, चला बसा लगेच, घ्या चिकल तिथला करू लागा ह्यांनी ना, शिकवा. येतं का तुम्हाला कराय? राधा इकडे चल, लहान लेकराला शिकव इकडे सगळे इथं बसून. हा हो शिक, ती बी करायला. हा चल इकडे शिकव ह्यांनी प्रत्येकाला कसं करायचं काय नाही. बरं हा तुम्हाला सगळे शिकवते, सगळे बघायला एकाला करून दाखव कसं करायचं. हा तेच घेईन कुठला पण एका जणाचा जवळचा. हा दे त्याच्या पस्ता सगळाच. बघा दीदी कसं करते पहिल्यांदा ते करायचं, तिचं बघून सगळे करा. काय आधी दीदी काय करायला ते बघायचं आणि तिचं बघून सगळ्यांनी करायचं. हां बरं ठीक आहे करा. हां झालं का तुमचं? चालू आहे ना? हां बरं करा. जमला नंबर एक, छान करा.
सर आमचा गणपती. सर व्हिडिओ सुना.
<laughs> पहिला लाईव्ह आहे हे, लाईव्ह असतंय काय?
कालचा व्हिडिओ जुना झालता, मी लक्ष गेलाय.
हा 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 छान.
कालचा व्हिडिओ जुना झालता.
ए इकडे बघायला काय, दीदीकडे बघ माय. ए दीदीकडे बघ, दीदी कशी बनवायली ते. हा ए वागा शिवांश सार्थक दीदीकडे बघायचं. हा शिवन्या ह्या दीदीकडे बघायचं. खालचं निघायले का तुझं ते? खाली चिटकून बसलं होतं बघ. हा राईट, तसं चिटकू द्यायचं नाही लय, खाली मारू नको त्याला. दीदीकडे बघ, दीदीकडे. चालू आहे. यानं बुद्धीचा विकास होतो आणि बुद्धीचा विकास होण्यासाठी हे मुलांकडून कार्यानुभव शाळेत जो कार्यक्रम घेतला जातो तसाच हा पण एक आपण असा उपक्रम घेतला पाहिजे. यानं त्यांच्या बुद्धींचा पण विकास होतो आणि मुलांना चालना पण भेटते थोडं. किती मुलं सगळे आनंदी आहेत. ए मजा वाटायली का सगळ्याले? वाटायली का? हा.
चालतंय. तर एक वेगळा आनंद असतो मुलांना, रोज नाही पण आज त्यांना छान वाटत आहे. कसं वेगवेगळा कार्यानुभव केला पाहिजे असं मला आहे. हो, चालतं, ठीक आहे.
11 दिवस असतात. 10 दिवस असतात.
गणपती बनाय शिकवायले तर. <laughs> हा हा नाही आहे तर.